नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहोत शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या. हवामान, पीक नुकसान भरपाई, बाजारभाव, सरकारी योजना, अनुदाने आणि शेतीत येणारे नवीन बदल या सगळ्यांचा सविस्तर आढावा आपण घेणार आहोत. शेतकरी बांधवांना ही माहिती फार महत्त्वाची ठरणार आहे, म्हणून कृपया शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चला तर सुरुवात करूया. हवामान अपडेट. सुरुवातीलाच बातमी आहे हवामान अपडेट. महाराष्ट्रात मागील काही दिवसांपासून सतत पावसाचा जोर सुरू आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील 2 दिवस विदर्भ, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांत मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विशेषतः अमरावती, नागपूर, गडचिरोली, रत्नागिरी, रायगड या भागांमध्ये अतिवृष्टी होऊ शकते. या पावसामुळे नद्या, नाले तुडुंब भरून वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे पूरस्थिती निर्माण होऊ शकते. शेतकरी बांधवांनी उभ्या पिकांमध्ये पाण्याचा निचरा करून ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. अन्यथा सोयाबीन, मूग, भुईमूग आणि कपाशीवर मोठा परिणाम होऊ शकतो. शेतकऱ्यांनी हवामान विभागाच्या सतर्कतेच्या इशाऱ्याचे पालन करणे महत्त्वाचे आहे. पीक नुकसानीसाठी मदत पॅकेज. पुढील बातमी आहे शेतकऱ्यांना पीक नुकसानीसाठी ची मदत. अतिवृष्टीमुळे राज्यभरातील लाखो हेक्टरवरील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सरकारने नुकतेच 2215 कोटी रुपयांची मदत पॅकेज जाहीर केले आहे. या मदतीतून थेट शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसानग्रस्त क्षेत्राप्रमाणे मदत जमा केली जाणार आहे. सोयाबीन, कपाशी, तुरी, भुईमूग आणि धान्य पिकांना मोठा फटका बसला आहे. जिल्हा प्रशासनाकडून पंचनाम्याचे काम सुरू आहे. शेतकऱ्यांनी आपल्या गावातील तलाठी, कृषी सहाय्यक यांच्याकडे तक्रार नोंदवून पंचनाम्यात नाव नोंदवणे अत्यंत आवश्यक आहे. ज्यांनी पीक विमा घेतला आहे त्यांनाही यामुळे विमा रकमेचा फायदा मिळू शकतो. बाजारभाव अपडेट. समोराची बातमी आहे कांदा व सोयाबीन बाजारभाव. आज लासलगाव बाजार समितीत कांद्याला 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळाला आहे. मागील काही दिवसांपासून दरात थोडी वाढ दिसून येत आहे. सोयाबीनला 5000 रुपये ते 5400 रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. मात्र काही ठिकाणी गुणवत्तेनुसार दर कमी जास्त होत आहेत. तुरीला 7000 रुपयांच्या आसपास दर मिळतोय, तर कपाशीचा दर स्थिर आहे. शेतकऱ्यांनी पिके विक्रीस नेण्यापूर्वी बाजार समितीचा दर नक्की तपासून घ्यावा, यामुळे योग्य नफा मिळू शकतो. प्रधानमंत्री फसल विमा योजना. पुढील बातमी आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना यांसंदर्भात. खरीप हंगामासाठी फसल विमा योजनेची अर्ज प्रक्रिया सुरू आहे. काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे अंतिम तारीख वाढवण्याची मागणी होत आहे. अजून ज्यांनी अर्ज भरले नाहीत त्यांनी जवळच्या सेवा केंद्रावर जाऊन अर्ज करावा. विम्यामुळे पीक नासल्यास शेतकऱ्यांना थेट बँक खात्यात नुकसान भरपाई मिळते. खत आणि बियाणे पुरवठा. पुढील बातमी आहे खत आणि बियाणे पुरवठा याबद्दल. शेतकरी बांधवांना काळ्या बाजारात खत विकले जात असल्याच्या काही तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. सरकारने जिल्हा प्रशासनाला दर आठवड्याला साठ्याची माहिती सार्वजनिक करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी अधिकृत सोसायटीतूनच खत खरेदी करावे आणि पावती घ्यावी. नकली बियाणे विक्रीबाबतही तपास सुरू असून दोषींवर कडक कारवाई केली जाणार आहे.
नवीन तंत्रज्ञान व ड्रोन शेती. समोराची बातमी आहे नवीन तंत्रज्ञान व ड्रोन शेतीबद्दल. शेतीत आता हळूहळू आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढत आहे. कीटकनाशक आणि खत फवारणीसाठी ड्रोनचा वापर सुरू करण्यात आला आहे. शासनाने काही शेतकरी गटांना 50% अनुदानावर ड्रोन उपलब्ध करून देण्याची योजना जाहीर केली आहे. यामुळे वेळ वाचेल, मजुरी खर्च कमी होईल आणि पिकांवर औषधांचा योग्य प्रमाणात वापर होईल. कृषी कर्ज सवलत. पुढील बातमी आहे कृषी कर्ज सवलतबद्दल. राष्ट्रीयकृत बँकांकडून शेतकऱ्यांना 0% व्याजदरावर पीक कर्ज उपलब्ध होणार आहे. शेतकरी वेळेत कर्जफेड केल्यास संपूर्ण व्याज सरकारकडून भरले जाईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या बँकेत संपर्क साधावा. शिवाय जे शेतकरी कर्ज थकबाकीत आहेत त्यांच्यासाठीही विशेष योजना लवकरच येण्याची शक्यता आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सविस्तर माहिती असलेली शेतीविषयक महत्त्वाची बातमी. हवामान, मदत योजना, बाजारभाव आणि आधुनिक तंत्रज्ञान या सर्व गोष्टी शेतकऱ्यांच्या आयुष्याशी थेट जोडलेल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करून इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोचवा आणि दररोज अशाच महत्त्वाच्या बातम्या सर्वात आधी मिळवण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या ताज्या अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.